नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशन क्लिक करून घ्या. आणि आपल्याला आपल्या आई आहेत, आई अभंग म्हणणार आहेत, तर तो अभंग कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. म्हणा आई.
बसले मी राशीला जायाच काशीला, बसले मी राशीला जायाच काशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. बसले मी राशीला जायाच काशीला, बसले मी राशीला जायाच काशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. देवाच्या हाती रंगीत काठी, देवाच्या हाती रंगीत काठी, देव निघाले वाळवंटी, देव निघाले वाळवंटी. बसले मी राशीला जायाच काशीला, बसले मी राशीला जायाच काशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला, पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. देवाच्या हाती पेटी तबला, देवाच्या हाती पेटी तबला, भजनात कीर्तनात जीव माझा रमला, जीव माझा रमला, भजनात कीर्तनात जीव माझा रमला, जीव माझा रमला. बसले मी राशीला जायाच काशीला, बसले मी राशीला जायाच काशीला. पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. देवाच्या हाती पेटी तबला, देवाच्या हाती पेटी तबला. भजनात कीर्तनात जीव माझा रमला, जीव माझा रमला. भजनात कीर्तनात जीव माझा रमला, जीव माझा रमला. बसले मी राशीला जायाच काशीला, बसले मी राशीला जायाच काशीला. पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. पंढरीचा विठ्ठल पाहू आज एकादशीला, आज एकादशीला. रामकृष्ण हरी पांडुरंगा.